हाय, नमस्कार सगळ्या भाऊ बहिणी. चल ना पिया, पोरगी ऐका हिथंच ही करत बसली. चल ना, ती खाट आणायची आई. भाऊ बहिणीनं आई आली आता. म्हणलं खाट आहे ठेवलेली बाहेर. आली काय गाडी बायडा त्या ती काय खाट आहे बाहेर, त्याच्यावर टाकली बाजरी वाळाय. म्हणलं इथं आणून ठेवावी, म्हणजे आले आले पोरछेला इथं म्हणजे तिला झोपल, खाट्यावर बसल. तिला काय उठाय बसाय जरा आहे ना प्रॉब्लेम. काय इथं पोरचेला. अयो, अरे देवा. तर चला, येतो खाट घेऊन. हा, येतो खाटन ते घेऊन. तिथं आहे खाट. ती काय इथं पोरच्याला मस्त हवा ही लागती या. झोपत जरा निवांत. मुंगी आलंय. शिवण्या, कचरा भरायचं घे गं ते. घे घे घे, लवकर घे. जर एवढा कचरा भरते आहे. ती झाडून आधी खाट टाकायचं झालं. धर गं. हे. शिवण्या, कचरा भरायचं उचल.
तुला ती गोदाडी आण बरं तुझ्या हातरायला गुलाबी. हा. याव. इकडे एक 2 मिनिटं ही गोदाडी करायला. ये ग इकडे, तिकडून वड. वड ती ती खाट नको वडू, गोदाडी वड अशी कर. ती इकडे वर, तिकडे सरकव गोदाडी. हा, सरकव इकडे. अगं गोदाडी सरकव.
सरकवली की.
ही ही इकडे लय लोंबली.
अजून काय पाहिजे का?
हे काय हातरण ठेवली आल्यावर ह्याच्यावर मस्तपैकी बस. काय इथं हवेशीर बरं वाटेल तिला जरा हवेशीर इथं आहे का ना. पुरी काय करते ते काय ना. तिला म्हणलं होतं चुलीचं ह्याला तुकडा काळ लावून आण, उतरून टाकाय आल्यावर. आले जवळ जवळ आता. आम्ही बसलोय वाट बघत भाऊ बहिणींनी आतुरतेनं. आय आली, आय आली, आय आली.
गाडी
गाडी मोरच गेली होती. आली आली. आली आली आली.
कुठं निघाली?
हा?
कुठं ती चालली?
कुठं चालली म्हणजे?
अयो, ऊन लय लागतंय बाबा. अयो.
म्हणजे पहिला तुकडा घेते ना, तुकडा उतरून टाकायला पहिला तुकडा आणते ना.
उन्हात भाजलं बाबा. पी पी लवकर जा आणि तुकडा.
पाणी तहान लागली.
चल ना, गाडी येईन लवकर.
वळवून येते आता ती गाडी, मग ती बारक पोर आणि तिच्यावर तुकडा उतरून टाकू. हा, थांब, तुकडा घेऊन येते. आधी बारक्या पोराला घेऊन पिंके बाहेर ये. इकडून या, इकडून या. अरे इकडे या, इकडे ये, इकडे ये लवकर. बारकं का बरं?
बूट पण घातला.
काय झालं, काय घातलं का?
हाय. पंपर घातला.
इकडून घ्यायची ना ह्या साईडनं. इकडं परत अजून एक तुकडा आहे वरनं उतरून टाकायला.
हा. कुठं राहिली ते काय माहिती माझ्या
कर ना.
चाकी बसली का पोटात दुखायला लागलं माझ्या.
हा.
चाकी गाडीमध्ये.
हा, पिशवी आहे तिथं पुढं. येईल का दोघीला घ्या घेऊन आपलं.
फाईल घेऊन बघ. चप्पल देते काढून सर साईडला. ती आत्या वय आपल्या दोघीला नाही का आणायला
आय हाय.
पिशव्या हिथंच ठेव पिंकी, सगळ्या दवाखान्यातल्या ह्याच्यातल्या तिथं धुवून मग वर वर कपडे.
चप्पल
ते रिपोर्ट दे इकडं.
आईला काढा की.
काय तुटलं?
आईला काढा की. आई
ती कपडे आहे ना सगळी तिथं ठेवू आणि वर वर जशी लागल तशी मग ते हे करू आपण.
कुठे ठेवू का? हा.
ठेव ना.
हा.
ठेव की इथं.
इथं वय.
अयो पोरग, एक पोरग कोणतरी होता रे, एक पोरग कोणतरी, कोणतरी पोरग, कोणतरी पोरग, कोणतरी पोरग आलंय, कोणतरी पोरग आलंय, कोणतरी पोरग आलंय. अयो कोणतरी पोरग. तो ती बघतोय कसं ती म्हणतोय का आज इकडं कसं काय, मी कुठला एरिया आहे ह्यो? हा?
<laughs>
ठीक आहे हा? लिंबू आहे का ग?
गार आहे का? थांब मी आणते. लिंबू नाही की पाणी ग दरी.
काय म्हणते या ती? तिला गरम होतंय. येऊ काय येईल का आबा? आम्ही दोघीला ही धरल्यावर चालशील का हळू?
अहो, दोन्ही साईडने धरा ना तुम्ही, जमन ना दोघांना.
हा
मग तर गरम होतं गाडी.
हा.
आतो.
हो, डोक्याला टेन्शन होईल. अहो घरी या की, आपल्याला काढायचं बाहेर. लवकर या, रडायला लागली. पिंकी, तू आतमध्ये ये, मी बाहेर ये. इधर मोबाईल घेऊन ये. अगं मग ती त्या गाडी घाम फुटल. आता ही गाडी
धर मोबाईल. आईच लडायला लागली.
हम्म.
पोट दुखायला लागलं.
काय?
गाडीत बसल्यावर पोट दुखायला लागलं माझं.
जा झोप.
हा.
झोप.
कसं?
हा.
कसं?
झोप पालथ.
ए पिंकी, तू आतमधून. अ ड्रायव्हर धरू लागता का वर थोडं?
आता झोप सारखं झोप दे आता बाळाला. त्याला झोपवायची मी आता.
तिकडून हो, तिकडून हो पलीकडून.
ती कुठं कशाला व्हायची?
अरे जे तिथं काम करत नाही तिथं ज्यादा.
गाडाव काय जरा.
अरे रडत असेल. काय झालं आई?
ते आण ग शिने.
शिवन्या उशी
ते आण ना बाळाचं.
हळूच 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 घे, ते डोक्याला लागल.
काय करते?
खांद्यावर घे ना हात.
कुठे ठेवू मम्मी?
थांब ना.
बघ, इथं उभा राहिलाय राजा.
मम्मी, मम्मी, खाट्यावर ठेवू ना?
पाया उभा राहा, पाया. दोन्ही पाय उचल.
धर धर, पाय पाय धर, आई आई पाय धर.
इथं ठेव.
अगं बाई, आईला झोपायची की बाबडे. आता आईची झोपायची, आईला आईला झोपायची, आईला झोपायची, आता आईला झोपायची.
धरू का पाय खाली? हा? धरू का राजा?
दोघांनी धरून आणा ना तसं. तिला काय चला येतं का काय?
शिवणे धर ग. हे असं धर इकडे. ही धर, बाबाला उचलू दे.
जाऊ दे वर.
बाळाला बाळाला उचल. इतक्या पार तिकडं पाठवलंय त्याला.
थांब थांब थांब. डोकं डोकं धर, डोकं धर.
धरले. इकडं थांब पोरगं इकडं.
झोपली का तू? उठ की.
मला दिसायला व्हायला.
उठ. थांब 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 थांब.
अरे.
असं हे करून बसला.
तू कसं करतोय?
ओय.
कवळ घालून
ती मग उठ जा.
बसते.
ए पुरी.
फॅन नाही काय वर?
पाणी दिलं काय त्याला? ही उशी आणली बाई, दुसरी आण शिवण्या उशी. पाणी दिसायला दिलं बघ.
हं.
बसली का? हा, लोटाच्या खाली ऊन कसलं लागते.
अंगावर काय घेऊ नका, वारं लागत.
पाणी
वारं लागत.
लय गार पाणी नको देऊ. एवढ्यात ना एवढं या.
पाणी
सर, लिंबू आहे का पिया?
सरबत कर.
नाही नाही ना लिंबू, लिंबूला.
नाही.
चहा बी नको म्हणतो.
गावात ती ही भेटत.
चहा असल्या उन्हाच असतो बे. ए, हे आण ग.
गावात रसना भेटत.
ए पुष्ट आणि वही आणि एक हवा घालायला पळ.
दादा कसा बघतोय आमचा बघा बघा.
मायरे
काढून का?
काय हो?
पिया दे ग तुझी एक वही आण.
धर ना मग हे. धर.
काय टाकलंय?
टावेल मग कर की तुला एक बनवून देते
काय आहे?
चिंगम टाकलं गाडीला.
झाडा.
कुणी?
पोरीनं.
असं कर अक्षा,
मी
पोरीनं.
असं करायचं, असं असं.
जाऊ दे, तिला काय कळतंय.
त्याला काय नाही होत, जाऊन दे थोडं सरपती छान.
मी वास घालते तुमच्या दोघांना.
गाडीला चिंगम ती पिघळला असेल मग.
हा, हे काय शेतात. सरपती छान.
सुवर्ण फक्त दुसरं.
ते मशनी चिंदक राहील की काय हो? घरात घरात मशीन आहेत का?
घाम आला काय लय?
मशनीला चिंदक असते
हं.
हा, ते द्या लय भारी.
काय नाही टेन्शन घ्यायचं आता.
आईला चालायचं.
काय राहिलं नाही ना.
ओके, तर हवेशीर निवांत झोपून राहायचं.
टेन्शन घ्यायचं नाही काही.
भारी.
झोप खाली, झोपते का?
नको.
पाणी पाहिजे का अजून? आंघोळ करायची का
थांब की, मला लय कसतरी होतंय पुन्हा.
आता? मग झोप घडीभर, नंतर कर.
पडशील असं अंग बिंग टाकू नको.
हा थांब, वर चढायचंय का?
नको.
झोपायचं का? हा थांब, बस मग घडीभर, हवा लागते ना.
पुन्हा.
असंच उठून हे बसायचं का घरात जायचं? गेली गाडी.
मग तिथं खड्ड्यातच गेला असतो बाई सगळं.
बोलताय, गरम होत आहे.
का
ये बहुत भुक्याला है. उसने तो डायरेक्ट पळ गया. टकले हैवान किधर गया? टकला हैवान की गँग.
त्याला उघडा त्याला त्याला आंघोळ.
बरं वाटतंय का आज घरी आले दवाखान्यात?
उद्या जेवायचं.
आ?
अगं वाळली भाकर.
अरे थांबा, जेव जेव.
हातपाय थरथर कापायला लागले.
जेवली नव्हती काय?
जेव जेव.
चहा प्यायले मी.
नाही.
जेव जेव. ती एक वाजत आली ना, लेकरू येतय.
माझं वायलेट व्हायला लागलं, हातपाय थरथर पोर.
अगं खा खा.
उकाडते फॅनला जाऊन बसा.
मायरूला, मायरूल घे जेवाय.
लागल हवा ती बाहेर ना.
बरं जेव तू पोट भर आणि नंतर बघ सगळ्यांचं बाकीचं. मग ते ती आडमार्गी शिरून बसली.
मी गेले आंघोळीला.
जेव की रे, तुला बी जेवायचं.
तिला आणलं होतं जेवायला ग.
तू जेव, तुला जेवायचं.
नाही जेवतो ना साहेब, तिला जेव.
हा
खावा की.
तिला स्वयंपाक करायचा, तिला जेवू दे.
काय तुला काय खायचं का?
नाही रे, जेवू दे रे.
मला थरथर कापायला लागलाय. सफरचंद खाते का?
खा खा खा. वाळलं बिलं थोडं.
बरं तू काय कर आहे, थोडा आराम कर आणि मस्त अशी आहे ना चांगली वाढूळ, तुला सांगते पायपाखालीच बसावते आंघोळ. आपण डोक्याला पाणी नाही जाऊ द्यायचं, नुसती खांद्यावरून चांगली आंघोळ करायची. हा लय गरम पाणी बी नको, गरम पाणी बी नको आंघोळीला लय.
कसलं झालंय हे काय?
हा गरम पाण्याने करायची का कशी करायची?
हं. हे कसलं झालंय हो काय?
अगं ती आता 2-4 दिवस तसंच राहणार आहे. शिवण्या खुसका ती बी रातीच आली या सहलीवून.
खरं. हं.
हा लय उन्हा गरम तरी इथं जरा बरं वाटतं, नाही तर लय उकाडा चालू झाला. पिंके टाकल्याला पण आहे ना, जेवण झाल्यावर गार पाण्याने मस्त आंघोळ घाल. गार म्हणजे लय गार नाही, ती गरम लय होतंय, गरम पाण्याने नको.